अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज अमरावतीच्या महिला व बालविकास विभागाच्या मुख्य कार्यालयासमोर भव्य मोर्चा काढला. या आंदोलनात अमरावती जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. मोर्चाच्या दरम्यान महिलांनी महिला बालकल्याण कार्यालयासमोर रस्ता अडवून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला असून या योजनेच्या सर्वेक्षणासाठी प्रति फॉर्म 50 रुपये मोबदला देण्याची मागणी करण्यात आली. यासोबतच अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ग्रॅज्युएटी लागू करावी, सर्व भत्ते वेळेवर मिळावेत आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत केलेल्या कामाचा मोबदला द्यावा अशा मागण्या करण्यात आल्या. जिल्ह्यात अंगणवाडी उघडण्याची वेळ समान ठेवण्याचा आग्रह देखील सेविकांनी धरला. मोर्चा दरम्यान महिलांच्या आक्रमक घोषणाबाजीमुळे परिसर दणाणून गेला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक व्यवस्थेला देखील फटका बसला. सरकारने त्वरित निर्णय न घेतल्यास संघर्ष तीव्र करण्याचा इशारा सेविकांनी दिला आहे.
अंगणवाडी सेविका आणि आयटक संघटनेचे सचिव. आणि हा जो मोर्चा आहे, ज्या सरकारने आम्हाला म्हणजे पेन्शन, ग्रॅज्युटी आणि आमचा जो ग्रॅज्युटीसाठी हा प्रश्न मोठा होता सर, आणि आम्हाला हा हायकोर्टाने निकाल दिलेला आहे का गुजरात सरकारने का तुम्हाला आम्ही ग्रॅज्युटी देऊ. मग आजपर्यंत तरी आमचा ग्रॅज्युटी दिलेली नाही आहे. त्यामुळे हा सगळा आक्रोश मोर्चा आहे आणि ह्या बायांचे भरपूर प्रश्न आहे, स्थानिक इतके प्रश्न आहे. आता जो आम्हाला मोबाईल दिलेला आहे, तो जो मोबाईल दिला सर, तो मोबाईल काहीच कामाचा नाही आहे. आणि तो मोबाईलमध्ये आता आम्हाला नवीन सूचना आहे का तुम्ही त्यांना GPS कॅमेऱ्यामध्ये फोटो काढा, त्यांना जेवणाचे फोटो काढा, नंतर सुट्टी झाल्यानंतर त्याचे फोटो काढा. आणि आमची वेळ जी आहे अंगणवाडी सेविकाची ती आम्हाला 5पर्यंत दिली आहे, कोणतेही आदेश नसताना आणि आम्हाला जबरदस्तीनं हा तिथं बसावं लागतं. हे कुठपर्यंत योग्य आहे? जे सरकारने आम्हाला जे त्यांनी शासन निर्णय द्यावा, आम्हाला अंगणवाडीची वेळ जी आहे आमची त्या वेळेतच आम्ही वेळेत ते आम्हाला GR द्यावा, आम्ही त्याप्रमाणे ते आम्ही अंगणवाडी उघडू. नाही तर विनाकारण आम्हाला ती आमची अंगणवाडीची वेळ जुनी आहे 10 ते 2:30-3 वाजेपर्यंत, तीच वेळ आम्ही कायम ठेवू. आणि GPS कॅमेरामुळे आम्ही कदापि फोटो काढणार नाही आणि ह्या सरकारचा आम्हाला निषेध आहे. आणि आम्हाला जे सिम दिलेले आहे ते सिम असे दिले पाहिजे की ज्या ठिकाणी त्याचं रेंज आहे त्या ठिकाणी ते सिम दिलं आणि ती कुठेच कोण्या प्रकारची तिथं रेंज नाही आहे. आणि सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस पूर्ण अडथळा निर्माण झाला आहे आणि कोणतं काम करावं कोणतं काम नाही करावं असं ह्या बायांचं म्हणजे महिलांच्या डोक्यात अनेक प्रश्न आहे आणि हे प्रश्न आमच्या सुटावं एवढं ह्यासाठी हा सगळा महामोर्चा आहे आणि हा मोर्चा आक्रोश आहे.
मागील जानेवारी महिन्यामध्ये राज्य सरकारसोबत 4 बैठका झाल्यात आणि 4 बैठका झाल्यानंतर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी द्या ही आमची पहिली मागणी आहे. गुजरात हायकोर्टाने जो डिसिजन दिलेला आहे अंगणवाडी कर्मचारी शासकीय कर्मचारी दर्जा देण्यात यावं यासाठी आणि सरकारने दिलेले आश्वासन दरमहा पेन्शन अंगणवाडी कर्मचाऱ्याला द्यावं, आजारपणाच्या रजा द्याव्यात, ह्या 4 प्रमुख राज्याच्या मागण्या आहेत.